नमस्कार, मी आकांक्षा, MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत करते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर एक, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, आठ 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 पाच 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 दोन पाच आणि रवी तौर नऊ शून्य दोन दोन नऊ पाच दोन दोन एक पाच. बांधकामाचे साहित्य, लोखंडी सळई चोरणाऱ्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी रात्री जेरबंद केलंय. त्याच्याकडून चोरीतील पस्तीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. चंदनझिरा पोलीस ठाण्याअंतर्गत दाखल गुन्ह्याचा शोध घेतला जात असताना बांधकाम साहित्य, लोखंड सळई चोरी प्रकरणात सचिन सिंग बरियाम सिंग कलानी यांचा हात असल्याची माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या सूचनेनुसार पथकाने बुधवारी सायंकाळी कलानी याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यावेळी त्याने ती चोरी सतबीर सिंग, धातुरा सिंग टाक, सावन सिंग, मुकुंदर सिंग टाक यांच्या मदतीने केल्याचं सांगितलं. पोलिसांनी कलानी यांच्याकडून पस्तीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, डीवायएसपी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक Rajendra Wagh, police head constable Ramprasad Paware, Ramesh Rathod, Prabhakar Wagh, Laxmikant Adep, Rustam Jaywal, Datta Bangude, Sagar Baviskar, Ramesh Kale, Bhagwan Kharat, Kishor Pungale आदींच्या पथकाने केली आहे. हनुमान घाट कट्टा परिसरातील श्री फलसिद्ध सेवाश्रमात भगवान महाकालेश्वर आणि जगद्गुरू फलसिद्ध महास्वामीजींच्या मूर्तीची गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी एकशे आठ वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सिद्धलिंग शिवाचार्य यांच्या हस्ते विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. तसेच शिवमहापुराण कथेची सांगता झाली. आमदार खोतकर यांनी भेट देऊन दर्शन घेतले. सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज, प्रेममूर्ती जगदीशानंद शास्त्री आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. श्री एकशे आठ सदधर्म सिंहासनाधीश्वर जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी यांचे आज आगमन झाले. सोहळ्यानिमित्त पंचमुखी महादेव मंदिर येथून मिरवणूक काढण्यात आली. मामा चौक, जुना मोंढा, सिंधी पंचायत भवन, विवेकानंद हॉस्पिटल, धाडेश्वर मंदिर मार्गे जात श्री फलसिद्ध सेवाश्रम श्री महाकालेश्वर शिवमंदिर येथे मिरवणूक विसर्जित करण्यात आली. श्री फलसिद्ध सेवाश्रमात उज्जैनी पीठाचे श्री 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 एक हजार आठ सदधर्म सिंहासनाधीश्वर जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी महाराज यांच्या दर्शनाकरिता भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हजारोच्या संख्येने लोक मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी पारंपरिक वेशभूषा, गीत, भक्तिगीत, भजन, नृत्य आणि टाळ मृदुंगसह उत्साहाने भाविक सहभागी झाले होते.
समाज को आप क्या मैसेज देना चाहते हैं?
हिंदू धर्म में.
सर आप.
वामदेव मुखोद्भूतं नंदिगोत्राधिनायकं वृष्टिसूत्रकृतो वंदे मरुळाराध्यं जगद्गुरुम्. आज जालना महानगर में आयोजित साकरखेड़कर महाराज से नेतृत्व में आयोजित किया हुआ महाकालेश्वर मंदिर का उद्घाटन, फलसिद्ध मंदिर का उद्घाटन और फलसिद्ध मंदिर का शिखर का कलशारोहण आदि कार्यक्रम निमित्त करके साकरखेड़ जो मठ है उनका जो मूल पीठ है उज्जैन महापीठ, वो पीठ के जगतगुरु को यहाँ निमंत्रित करके बहुत बढ़िया रूप से उत्सव रख करके जो जालना नगर के सारे भक्त लोग हैं उन लोगों को आशीर्वाद दिलाने का बहुत अत्यंत उत्तम कार्य आज संपन्न हो रहा है. भारतीय सनातन परंपरा बहुत बढ़िया है.
आप लोगों को पता है, भारत एक ऐसा देश है, विविधता में एकता, अनेकता में ऐक्यता, विविध जाति, जनांग, मत, धर्म ऐसे होते हुए भी हम एक है, एक देश के लोग हैं, भारतवासी है और भारतीय ऐसे भावना हो करके जो जीने का जो तरीका है, सिर्फ एक ही देश में हम देख पाते हैं, वो भारत देश है। आज जालना नगर में साकर केटकर के जो नेतृत्व में और जो छोटे महाराज सिद्ध चैतन्य शिवाचार्य स्वामी जी उनके मार्गदर्शन में ये जो कार्यक्रम चल रहा है, सिर्फ और सिर्फ वीरशैव लिंगायत लोगों के लिए नहीं, बल्कि जालना नगर के सारी जाति, जनांग, धर्म के सारे लोगों के लिए, सभी लोगों के लिए ये कार्यक्रम रखा गया है। और इतना ही नहीं, सभी लोग ये कार्यक्रम में उत्साहित होकर के भाग लिए जा रहा है, वो अत्यंत संतोषदायक बात है। इसलिए उज्जैन जगतगुरु भी अत्यंत प्रसन्न होकर के यहाँ पर आए हैं। कार्यक्रम अत्यंत बढ़िया रूप होने वाला है और इस माध्यम के द्वारा सभी भारत देश के वासियों को एकत्रित रहने के लिए और सनातन परंपरा को बरकरार रखने के लिए, धर्म को रक्षा करने के लिए हम अत्यंत श्रेष्ठ रूप से अपना कर्तव्य करने के लिए सभी लोगों को उद्देशित करते हैं और साथ ही साथ सभी लोगों को सन्मंगल हो ऐसे अनंत मंगल आशीर्वाद प्रदान करते हैं।
एम I D सीमध्ये असलेल्या हमजा किराणा दुकानाच्या गोदामाला आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झालंय. जालना शहरातील रहमानगंज येथील हमजा किराणा दुकानाच्या नवीन M I D C phase दोन मधील शिवा धाब्याजवळील गोदामाला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत किराणा सामान जळून लाखोचा ऐवज खाक झालाय. ही घटना गुरुवारी सव्वीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजता घडली. या आगीत गोदामातील shampoo, diaper, biscuit, deo spray, electric wiring, ceiling, P O P असा ऐवज जळून खाक झालाय. आगीची माहिती सकाळी हमजा किराणा दुकानाचे संचालक सिराज हमजा शेख यांना मिळाली असता त्यांनी तात्काळ जालना अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांना ही माहिती दिली. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून दोन तासात ही आग संपूर्ण विझवली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, तर लाखोंचा ऐवज जळून मोठं नुकसान झालंय. ही आग विझवण्यासाठी मुख्य अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे यांच्यासह विनायक चव्हाण, फायरमन किशोर सकट, अशोक गाडे यांनी प्रयत्न केले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत चंदनझिरा पोलीस ठाण्यात जळीतांची नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू होती.
जालन्यातील परतूर शहराजवळ असलेल्या बागेश्वरी साखर कारखान्यात स्फोट झालाय. या भीषण स्फोटात दोन जण जागीच ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. जालन्यातील परतूर तालुक्यातील बागेश्वरी साखर कारखाना सल्फर टाकीचा स्फोट होऊन दोन जण जागीच ठार झाले असून दोघे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कारखान्यातील सल्फर टाकीचा स्फोट झाल्याने ही दुर्घटना घडली आहे. आप्पासाहेब पारखे आणि अशोक देशमुख यांचा या स्फोटात जागीच मृत्यू झाला, तर नवनाथ पंढरपोटे आणि कदीर युनुस पटेल हे दोघे गंभीर जखमी झाले. जखमींना पुढील उपचारासाठी जालना येथे हलवण्यात आलंय. याबाबत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माहिती दिली आहे.
नेमकं काय प्रकरण आहे आणि काय घटना घडलेली आणि त्याच्यात काय?
आणि आतापर्यंत काय अपडेट आहे सर?
काल संध्याकाळी परतूर येथे एक साखर कारखाना आहे बागेश्वरी नावाचा, त्याच्यामध्ये विस्फोटची घटना घडली होती, ज्यामध्ये दोन कामगारची मृत्यू झालेली आहे. तसेच अजून एक कामगार जखमी आहे, हॉस्पिटलला भरती आहे, पण सुदैवाने तो आउट ऑफ डेंजर आहे. तर त्याच्यामध्ये पोलिसांनी लगेच तिकडे ताबडतोब दखल घेतलेली आहे. ॲडिशनल एस पीनी पण तिकडे भेट दिलेली आहे आणि ए डी आर दाखल करून आम्ही त्याचा तपास सुरू केला आहे. पी एम झालेला आहे आणि आता इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरनी पण तिकडे त्याची रि रिपोर्ट इन्स्पेक्शन केली आहे आणि त्याची रिपोर्ट घेऊन त्या आधारे जो जो त्याच्यामध्ये ज्याची हलगर्जी आहे किंवा दोष आहे त्याच्यावर योग्य तो गुन्हा दाखल करण्याची कारवाई आता सुरू आहे.
आपल्यापर्यंत नेमकं कारण काय आलं सर?
अजून डिटेल्ड कारण इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरची रिपोर्टमध्ये कळेल, पण प्रायमा फेसी जो घटनास्थळावरून किंवा साक्षीदाराच्या जबाबावरून दिसतो त्यातून सल्फर टाकताना त्या बॉयलरमध्ये मशीनमध्ये जो स्टीम होती, भाप अगोदर निघाली पाहिजे होती, ते नाही काढल्यामुळे ते भाप आणि सल्फर मिक्स झाल्यामुळे विस्फोट झाला असा प्रायमा फेसी माहिती भेटली आहे. पण एक्झॅक्ट कारण काय ते इंडस्ट्रीज इन्स्पेक्टरच्या रिपोर्टनंतर कळेल.
माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या योगदानामुळे भारत देश हा जगातल्या पहिल्या पाच राष्ट्रात पोहोचला असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. यावेळी त्यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण केली.
प्रधान यांच्या दुःखद निधन झालेलं आहे.
बड़े दुख से कहना पड़ता है कि देश के, भारतवर्ष के आधुनिक शिल्पकार मनमोहन सिंह जी का आज देहांत हो गया। समस्त भारतवासियों नहीं, समस्त विश्व को इसकी चोट पहुंची है। मनमोहन सिंह रिजर्व बैंक के गवर्नर थे, बाद में अर्थमंत्री बने और बाद में देश के पंतप्रधान बने। उनके कार्यकाल के अंदर, दस साल के कार्यकाल के अंदर उन्होंने जो फ्री पॉलिसी अडॉप्ट किया, जिसकी वजह से आज भारतवर्ष हमारा जो टॉप पांच देशों में पहुंचा है, ये मनमोहन सिंह की वजह से हुआ। फ्री पॉलिसी की वजह से हमको बाहर देश के जितने भी इंडस्ट्रियलिस्ट है, उन्होंने यहाँ अपना पैसा लगाया। दुनिया भर के इंडस्ट्रियलिस्ट हिंदुस्तान के अंदर आए, जिसकी वजह से हमारी जो इकोनॉमी की ग्रोथ है वो काफ़ी अच्छी बढ़ी है। निश्चित है आज मनमोहन सिंह हमारे बीच में नहीं रहे और ये सबसे बड़ी हानि हमारे भारत ही नहीं संपूर्ण देश को हुआ है।
तालुका जालना पोलीस ठाण्यातील विविध प्रलंबित गुन्हे निकाली काढण्यास विविध सूचना आज पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी तालुका जालना पोलिसांना दिल्या आहेत. आज पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी केल्यानंतर त्यांनी ह्या सूचना केल्या आहेत. तालुका जालना पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे प्रलंबित आहेत. हे गुन्हे निकाली काढण्याच्या सूचना आज पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पोलिसांना दिल्या आहेत. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी आज तालुका जालना पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी केली. यावेळी त्यांनी दहा गावातील पोलीस पाटलांची बैठक देखील बोलावली होती. मागील एका वर्षात तालुका जालना पोलिसांची कामगिरी चांगली राहिली असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
तर पोलीस स्टेशनचे सर्व रेकॉर्ड, सर्व वर्षभराची कामगिरीचा आढावा इकडे घेण्यात आलेला आहे. तसेच कर्मचाऱ्याचे जो शीट रिमार्क म्हणतो आम्ही, त्याचा म काम कामगिरीचं मूल्यांकन ते पण आता माझ्यातर्फे करण्यात आलेलं आहे. बऱ्यापैकी तालुका पोलीस स्टेशननी एका वर्षभरामध्ये चांगली कामगिरी केली आहे. ज्या प्रकारे कायदा सुव्यवस्था आणि आंदोलन वर्षभरामध्ये सुरू होते ते सर्व चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहे. तस तसेच तरीच हे सर्व बघताना इन्स्पेक्शनमध्ये जिकडे कामामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट होऊ शकते त्याच्याबद्दल सूचना देण्यात आली आहे. गुन्ह्याची थोडी क्राईमची पेंडन्सी लवकर काढणे, तसेच पोलीस पाटील मी आता मीटिंग घेतली तर फक्त सहासष्ट गावापैकी दहाचमध्ये पोलीस पाटील आहे. त्याच्याबद्दल इलेक्शन अगोदर पण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाशी आम्ही पत्रव्यवहार केला होता, त्याचा पाठपुरावा आम्ही करू. कारण पोलीस पाटील कमी असल्यामुळे बरेच गावापातळीचे प्रकरण पोलीस स्टेशनला रिपोर्ट वगैरे होण्यामध्ये उशिरा होतात आणि ब त्याच्यामध्ये काहीतरी वेळ वाया जात आहे. तर ती एक प्रायोरिटीवर करण्याचा मी तजवीज ठेवलेली आहे. तसेच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आणि जेल रिलीज जो होता त्याच्यावर लवकर आणि स्ट्रिक्ट प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन करण्याबद्दल पोलीस स्टेशनला सूचना दिलेली आहे. पुढील वर्षभरात अजून तशीच चांगली कामगिरी पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी करतील अशी मी सर्वांकडे अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाची आवक वाढल्याने दररोज दीडशे ते एकशे पंच्याहत्तर वाहनांची गर्दी दिसून येते. त्यामुळे मोठी आर्थिक उलाढाल देखील जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होतीये. शेतकऱ्यांचे पांढरे सोने समजला जाणारा कापूस सध्या बाजारात विक्रीसाठी दाखल होतोय. जालना कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत सीसीआय कापूस खरेदी सध्या सुरू असून दररोज जवळपास दीडशे ते एकशे पंच्याहत्तर वाहनांद्वारे सध्या कापसाची आवक होतीये. तर सात हजार चारशे एकवीस ते सात हजार पाचशे दरम्यान प्रति क्विंटल भाव कापसाला मिळतोय. शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी आणला असता बाजार समितीच्या गेटवर वाहन प्रवेश पावती घ्यावी, तसेच मध्ये आल्यानंतर नोंदणी करून शेतकऱ्यांनी आधार कार्ड, बँक पासबुक, नोंद असलेला सातबारा इत्यादी कागदपत्रे आणावीत असं आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव मोहन राठोड यांनी केलंय.
शिश्याचे दर सात हजार पाचशे वरमध्ये, खालीमध्ये सात हजार च चारशे एकवीसपर्यंत घ्यायला लागले ते. त्याच्यानंतर आवक जी आहे एकशे पन्नास एकशे पंच्याहत्तर गाडी रोजची आहे.
शेतकऱ्यांसाठी काय सूचना आहे सध्या कापसासंदर्भात?
शेतकऱ्यांनी प्रथम आल्यानंतर वा गेटवर न वाहन प्रवेश फाडून घ्यावी. त्याच्यानंतर लाईनला लावून नोंदणी करून घ्यावी. सातबारावर पेरा असलेला सातबारा आणि आधार कार्ड रजिस्ट्रेशनसाठी बाजार समितीच्या कर्मचाऱ्याकडे देणं आवश्यक आहे.
कापसाचे दर अजून वाढू शकते का? काही आहे का अंदाज काही?
दराची शक्यता साहेब यावर्षी कापसामध्ये मंदीचं सावट असल्यामुळे वाढायची शक्यता सध्या तरी वाटत नाही.
जालना शहर महानगरपालिका कार्यालयाची कॅगमार्फत चौकशी करा अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. गेल्या पंचवीस वर्षात तेव्हाची नगर परिषद आणि आताची महानगरपालिका कार्यालयात प्रचंड भ्रष्टाचार झाला असल्याने आपण या चौकशीची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली असल्याचं सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रोहित बनवसकर यांनी म्हटलंय. यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, पाहूयात.
जालना नगर परिषदेची जालना शहर महानगरपालिका झाली, त्यानंतर श्रेयवादही झाला. आता याच जालना शहर महानगरपालिकेवर महापौर कुणाचा असेल यावरूनही शिवसेना आणि भाजप पक्षामध्ये दावे प्रतिदावे सुरू झालेत. मात्र जालना शहरात अस्तित्वात असलेली नगरपालिका आणि आताची जालना शहर महानगरपालिका या संस्थेचं गेल्या पंचवीस वर्षाचं ऑडिट तपासण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. गेल्या पंचवीस वर्षात जालना नगर परिषद आणि जालना शहर महानगरपालिका यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचे आरोप होत आहेत, या वेगवेगळ्या चर्चा होत आहेत आणि याच संदर्भात जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रोहित रोहित बनवसकर यांनी ही मागणी केली आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट रोहित बनवसकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. रोहित सर, मला सांगा, ही मागणी करण्याचं मूळ कारण काय?
निश्चितच जालना महापालिका झाली आणि इथला पहिला महापौर हा जालन्याचा रहिवासी असेल, बाहेरून आलेला अधिकारी नसेल, हे पहिले तुम्हाला मी निश्चितपणे सांगतो. आणि कॅगकडे मागणी करायचं कारण तसंच आहे. गेली पंचवीस वर्षामध्ये या शहरांमध्ये झालेली जेवढी कामं आहेत त्या कामांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळं अनेक कामं गलतान कारभार या ठिकाणी झालेला आहे. म्हणून मी कॅगकडे मागणी केली आहे. बी एम सीची जर कॅगची चौकशी होत असेल तर जालन्याची देखील झाली पाहिजे आणि सिविक बॉडीची, इतर सिविक बॉडीची देखील चौकशी हवी असं आदित्य ठाकरे म्हणलेलेच आहेत. त्यामुळं कॅगकडे चौकशी करणं काही गुन्हा नाही आहे, चौकशीची मागणी करणं काही गुन्हा नाही. त्यामुळे जालना शहराची देखील पंचवीस वर्षापासूनची आत्तापर्यंतची जी काही विकास कामं झालेली आहेत, जो काही शासनाचा निधी वापरला गेला आहे, जनतेचा पैसा वापरलेला आहे, त्याच्यात चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
मुळात विकास कामं झालेली आहेत, पण कोणत्या विकास कामांना धरून तुमचा संशय आहे, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही ही मागणी करताय?
हा, मला माहीतच होतं की विचारणार म्हणून, म्हणून मी पंचवीस वर्षाची मागणी केली. संपूर्ण पंचवीस वर्षाची मागणी. आणि कॅगला ते अधिकार आहेत. कॅग ही संविधानिक संस्था आहे.
कॅग स्टेटचा जर विषय असेल तर स्टेट लेजिस्लेचरला आणि सेंट्रलचा असेल तर पार्लिमेंटला, प्रेसिडेंटला तशा प्रकारचा अहवाल देत असते आणि स्टेटचा जर असेल तर गव्हर्नरला देत असते. त्यामुळं राज्य शासनाच्या वतीनं तशी मागणी व्हावी आणि जो काही अहवाल येईल तो देण्यात यावा आणि जनतेसमोर यावा. जर नसेल नसेल काही तर तसं आज कुठलाही सक्षम अधिकारी किंवा सक्षम कोणीही सांगू शकत नाही.
गेल्या पंचवीस वर्षापासून जालना शहर महान जालना नगरपालिका, आताची शहर महानगरपालिका, काँग्रेस आणि शिवसेना या दोन प्रमुख पक्षाकडे आलटून पालटून जास्त काळ राहिलेली आहे आणि याच विक याच काळात ही विकास कामं झाली आहेत. नेमका रोख तुमचा कुणाकडे आहे?
पक्ष म्हणून नाही आहे माझा रोख, कारण इथले सगळेच जे लोकप्रतिनिधी आहेत ते तसं मराठवाड्यातील असल्याकारणानं आणि त्यांची पार्श्वभूमी ही रजाकाराची कधीतरी सत्ता आमच्या मराठवाड्यावर होती, त्यामुळं ते भिणारे लोक आहेत आमचे लोकप्रतिनिधी शहरातले.
कोणाला भीतात?
हे अधिकाऱ्यांना भीतात ना, घाबरलेले आहेत आज देखील. तुम्ही त्यांची भयानक परिस्थिती आहे. लोकप्रतिनिधी आज एक एक तास अधिकाऱ्यांच्या घरासमोर उभे राहतात. ही शहरातली आमची परिस्थिती. ते घाबरतात अधिकाऱ्यांना, कारण अधिकाऱ्यांना काही बोलायला गेलं तर ते पुस्तक समोर करतात कायद्याचं, त्याच्यामुळे ते लोकप्रतिनिधी काही बोलूच शकत नाही. ही सत्य परिस्थिती आमच्या जालन्याची. आणि एवढंच काय, तर येणारा लोकप्रतिनिधी दोन हजार एकोणतीसचा एखाद्या दिवस अधिकारी असेल, कारण अधिकाऱ्याला कळलं आहे जालना शहरात काय करावं, म्हणूनच चॉईसेबल ठिकाण म्हणून जालना निवडलं जातं. महापालिका म्हणून नाही, कुठल्या क्षेत्रात तुम्ही बघा, सगळ्यात आवडतीचं ठिकाण लोकप्रतिनिधी शास राजपत्रित अधिकाऱ्याचं सगळ्यात आवडतं ठिकाण म्हणजे जालना आहे, जालना जिल्हा आहे. त्याच्यामुळं इथं सगळं मनमानी केलेलं चालतं हे इथल्या राजपत्रित अधिकाऱ्यांना माहिती आहे.
ही चौकशी झालीच तर अडचणीत येणारे लोकप्रतिनिधी असतील की अधिकारी?
जे कोण असतील त्यांना जेलमध्ये जावं लागेल.
तुम्ही वारंवार उल्लेख केला आहे की लोकप्रतिनिधी पुढचं होणारा पहिला महापौर हा एखादा अधिकारी नसावा. नेमका रोख तुमचा कोणाकडे आहे?
कुठलाही नसावा, कारण काय आहे, इथल्या लोकप्रतिनिधींना ती वेळ आलेली की इथल्या जोपर्यंत अधिकाऱ्याची मनमानी करून त्यांना शेरवानी लागती का त्यांना बुटं लागतात का त्यांना काय लागतात, इथपर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे. कारण काय आहे माहिती आहे का, इथल्या मुळात अधिकाऱ्यांनी ओळखून घेतलेलं आहे या शहरामध्ये असा कुठलाही लोकप्रतिनिधी नाही आहे स्थानिक स्वराज्य संस्थेपुरता की जो इथल्या अधिकाऱ्यांवर वचक दाखवेल, अनियमितता असेल त्या ठिकाणी बोलेल, जिथे काही हो चुकीचं होत असेल तिथे बोलेल, हिंमतच नाही करू शकत इथले अधिकारी, इथले आमचे निवडून दिलेले स्थानिक स्वराज संस्थेतील लोकप्रतिनिधी.
तुम्ही ज्या लोकप्रतिनिधीची गोष्ट करताय तेच लोकप्रतिनिधी, भले आमदार असतील, नगरसेवक असतील, हेच त्या अधिकाऱ्यांचा लाड करतायत असं नाही वाटत का?
मी स्थानिक स्वराज संस्थेतील लोकप्रतिनिधी म्हणलो, मग ते नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील. मी विधानसभा सदस्य म्हणलं, मी तुम्हाला पूर्वीच म्हणलं की जर राजपत्रित अधिकाऱ्यांची मजल गेली तर भविष्यात ते इथंच विधानसभेला देखील उभा राहतील, कारण त्यांना इथलं गमक कळलं आहे की इथले घाबरणारे नगरसेवक आहेत, खूप घाबरतात अधिकाऱ्यांना.
हां, त्यांची जी हुजूरी इतकी करतात की तुम्ही विचारूच शकत नाही. घाबरलेले आहेत सगळे नगरसेवक.
तुम्ही प्रायमा फेसिया मुख्यमंत्र्यांना ऑनलाईन पत्र पाठवलं आहे, कॅगकडे चौकशीची मागणी केली आहे.
हो,
जर ही मागणी मान्य झाली नाही, वेळेत चौकशीचं आदेश आले नाही, तर पुढील तुमची काय कारवाई कशी असेल?
दोषी लोक दोषी लोक जोपर्यंत जेलमध्ये जात नाहीत तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
कोणत्या मार्गाने लढा लढा?
मी न्यायिक लढा लढणार याच्यामध्ये.
मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलीच नाही तर पुढे कसं जाणार?
न्यायालय आहे ना, न्यायालय आहे. यापूर्वी देखील कॅगच्या अहवालात आपण पाहिलेलं आहे. न्यायालय आहे, हायकोर्ट औरंगाबाद बेंच आहे, नाही तर सुप्रीम कोर्ट आहे, तिथपर्यंत मी जाईल. पण इथली म जी मनमानी चालली अधिकाऱ्यांची, त्याच्यावर मात्र मी बोलेल.
असा किती रुपयांचा भ्रष्टाचार झाला असेल गेल्या पंचवीस वर्षात ज्या अर्थी तुम्ही मागणी करताय?
मी बी कॉमचा विद्यार्थी होतो, पण दहा वर्ष झालेत आता, त्या टक्केवारी कळत नाही, पण लोकांकडून ऐकतो मी दहा टक्क्यांनी. त्यामुळे एकूण विकासाचे दहा टक्के तुम्ही लावले तर बरं होईल.
अंदाजित रक्कम काय सांगताय?
ते सांगतो ना, कॅगमध्ये येईल समोर.
हा, तर एकंदरीत गेल्या पंचवीस वर्षामध्ये जी काही जालना शहरात, जालना शहर हद्दीमध्ये विकास कामं झाली आहेत, त्या विकास कामाच्या एकूण रकमेच्या दहा टक्के हा भ्रष्टाचार जालना शहर आताची महानगरपालिका आणि जुनी नगर परिषद यामध्ये झाला असल्याचा दावा ॲडव्होकेट रोहित बनवसकर यांनी केला आहे. मी आता मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे, मुख्यमंत्र्यांनी दखल नाही घेतली तर मी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल करणार असल्याचे संकेत देखील ॲडव्होकेट रोहित बनवसकर यांनी दिले. कॅमेरामॅन सुनील खरातसह Sahil Patil, M C N news, Jalna.
आणि हे बातमीपत्र इथेच संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा MCN NEWS. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
महाकालेश्वर व जगद्गुरू पलसिद्ध महास्वामी मूर्ती प्राणप्रतिष्ठा श्री श्री एक हजार आठ सद्धर्म सिंहासनाधीश्वर जगद्गुरू सिद्धलिंग राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी उज्जैनी पीठ कर्नाटक आणि वेदांताचार्य शिवाचार्यरत्न सद्गुरू सिद्धलिंग शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात विविध उपक्रमांचं आयोजन. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस शिवदीक्षा व गुरुमंत्र संस्कार सोहळा. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस मूर्ती प्राणप्रतिष्ठा व भव्य मिरवणूक. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस धर्मसभा व कलशारोहण सोहळा. भव्य शिव महापुराण दररोज सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. शिवकथाकार प्रेममूर्ती जगदीशानंद शास्त्री आळंदी देवाची. स्थळ श्री पलसिद्ध सेवाश्रम, हनुमान घाटकट्टा, गोल्डन जुबली शाळेच्या मागे, जालना. गायत्री लॉन्स जालना. जालना शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, पंधरा हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा सो संपर्टी संपर्क क्रमांक नऊ तीन एक सात दोन सहा तीन सात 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 किंवा नऊ पाच सहा एक चार चार तीन सात सात सात. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटीनगर, अंबड रोड, जालना.